हॅलो नमस्कार, मी माझ्या गोरताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपला व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत जावा. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही. आता थोडे वाढले आहे लाईक, पण लाईक करत जावा. ज्यांना म्हणजे माझ्या ताई दादांना आठवण राहत नाही म्हणून मी सांगत आहे, तर आवर्जून व्हिडिओला लाईक करत जा. आज मी सांगणार आहे की आपल्याला आपल्या घरामधल्या कोणकोणत्या वस्तू आपल्याला दुसऱ्याला द्यायच्या नाही आणि त्या कशा प्रकारे द्यायच्या किंवा देऊ नये याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर आणि हे मी यातले जे दोन तीन उपाय आहे म्हणजे ज्या टिप्स आहे त्या मी स्वतः फॉलो केलेल्या आहेत. मला त्याचा म्हणजे वाईट परिणाम झालेला आहे म्हणून मी तो तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी म्हणजे कित्येक वेळा मला असं जाणवलं, दोन चार वेळेस मला त्या गोष्टीचा अनुभव आला, त्यानंतर मी ते सोडून दिलं. मी आता नंतर व्हिडिओमध्ये सांगेलच. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यावर तुम्हाला चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करायचं आहे. याच्यापेक्षाही भारी भारी आणि छान छान व्हिडिओ मी टाकणारच आहे. आ चला आता वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. तर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये आता आपल्या शेजारी किंवा आपल्या आजूबाजूला असतात की मला मिरची द्या, मला मिरची पावडर द्या, कुणी हिरवी मिरची मागते. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस कुणी आपल्या घरी असं मिरची मागायला आलं, शक्यतो आपल्याला रात्री द्यायची नाही मिरची, मिरची द्यायची नाही आणि मिरची पावडरही द्यायची नाही. आणि द्यायची झालंच तर काय करायचं, आपल्याला जी मिरची आहे किंवा मिरची पावडर तर आपण भांड्यामध्ये देणार आहोत, पण तुम्हाला जर मिरची द्यायची असेल तर मिरची कशी द्यायची, तुम्हाला एखाद्या कॅरीबॅगमध्ये किंवा कागदामध्ये ती गुंडाळायची आणि ती डायरेक्ट हातामध्ये द्यायची नाही, खाली ठेवून टाकायची. आणि एक ही सवय तुम्हाला लावून घ्यायची आहे, ती खाली ठेवायची आणि त्यांना सांगायचं की उचलून घ्या, म्हणजे त्याचे दोष तुम्हालाही लागणार नाही आणि त्यांनाही लागणार नाही. याने आपला राहू ग्रह खराब होतो म्हणतात, म्हणून तुम्हाला ते तसं करायचं नाही. जर समजा तुम्हाला आता कुणी आता संध्याकाळ झाली, दिवाबत्ती झाली आपली, संध्याकाळची वेळ आहे, रात्र झालेली आहे आणि तुम्हाला जर रात्रीच्या वेळी कुणी कांदा लसूण जर मागत असेल किंवा मला एक गा कांद्याचा कांदा द्या किंवा एक लसणाचा गाठा द्या, आपण म्हणतो ना की एक गाठा द्या मला, माझं संपलाय, असं माझे ताई दादा दादा नाही म्हणणार मी, पण काही मग आपल्याला म्हणजे एखाद्या वेळेस हल्ली आपण आता बाजार एखाद्या वेळेस करू शकत नाही किंवा संपतं, आपल्याला आठवण राहत नाही, तर आपण म्हणजे नसला तर शेजाऱ्याकडनं घेतो कोणाकडून जर आपल्याला लागला तर. तर तो लसण तुम्हाला तुमच्या कितीही जवळची व्यक्ती असेल तर लसण आणि कांदा तुम्हाला रात्री घरातून कधीच कोणाला द्यायचा नाही. तुम्हा त्या व्यक्तीला तुमची ती व्यक्ती कितीही जवळची असू दे, तुम्हाला त्याला राग आला तरीही येऊ दे, पण तुम्हाला रात्री कांदा आणि लसण लसण तर हल कसाच द्यायचा नाही. हा लसणाचा उपाय मी म्हणजे ही जी टिप्स आहे मी असंच ऐकलं होतं, मला म्हणजे हे मी जसं मला तेवढं माहीत नव्हतं, पण मी असं एकदा कशात वाचलं होतं, मला आता आठवत नाही आहे. मी आधी मला माहीत नव्हतं, पण म्हणजे जेव्हा आमचं म्हणजे दुकान होतं, धंदा होता आधी, तर तेव्हा मला म्हणजे पैसा यायचा जसं रोजचा जसं यायचा, आणि अचानकच म्हणजे माझ्या शेजारी होती ती एक व्यक्ती, मला ती कधी म्हणजे दिवसभरात नाही, दुपारी नाही, एक तर चार पाचच्या दरम्यान नाही, ती म्हणजे त्या व्यक्तीने माझ्याकडून कडून दोन तीन वेळा रात्रीचाच लसूण नेला. मला माहीत नव्हतं तेव्हा. मग मी मी देऊन टाकायची, मी म्हणायची ना जसं माझ्याकडे होता, कारण आमचा तेव्हा घरचा लसूण होता, तर मी देऊन टाकायची. तर मला आमचा म्हणजे जो माझा पैसा येणारा होता त्याला म्हणजे तीन वेळेस मला तसं धक्का बसल्यासारखं जाणवलं, म्हणजे अडचणी आल्या, खरोखर हे खरं आहे. आणि माझ्या लक्षात आलं की हे असं केल्यावर, आणि मग मी ते वाचलं होतं तेव्हापासून माझ्या डोक्यात उजेड पडला. आणि मग मी नंतर स सरळ मी माझ्या घरी होता पण मी देत नव्हते, मी म्हणायची तुम्ही तुम्हाला लागत होता तुम्ही लक्ष ठेवायचं आणि लवकर न्यायचं. मी आ म्हणजे दिवसभरात द्यायची, देण्याबद्दल काही नाही, पण रात्री द्यायचा नाही. तुम्ही दिवसभरात केव्हाही द्या, पण रात्री लसण आणि कांदा चुकूनही देऊ नका. आणि तिसरा तिसरी टिप्स किंवा उपाय असा आहे, तुम्हाला आपण आता कुठे जातो, आता एखाद्या बँकमध्ये जातो, पोस्टामध्ये जातो, आपण आता कुठेही जातो तेव्हा आपल्याला सवय असते की आपण म्हणजे आपल्याला कोणी पेन मागतो, आपल्याला आता एखादा फॉर्म भरायचा असेल किंवा एखादा इड्रॉल भरायचा असेल किंवा आपल्याला कुठे साईन करायची आहे, तर आपण आपला पेन आपला स्वतःचा स्वतःजवळच ठेवायचा. आपल्याला दुसऱ्याला कोणाला पेन मागायचा नाही आणि कोणी आपल्याला मागितला तर तो पेन आपला पेन आपला आपल्याला दुसऱ्याला द्यायचा नाही. यांनी काय होतं तर आपली लक्ष्मी आपण दुसऱ्याला दिल्यासारखं होतं किंवा आपली विद्या आपण दुसऱ्याला दिल्यासारखं होतं. म्हणजे ते जर त्यांच्या चेकवर जर साईन करणार असेल, त्यांना जर चेकबुक भरायचं असेल किंवा काहीही करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला आपला पेन त्यांना राग येऊ दे, पण आपल्याला द्यायचा नाही आहे, कुणालाच नाही द्यायचा पेन. आणि मुलांचे पण पेन आपण वापरायचे नाही, आपण आपला पेन स्वतःचा स्वतः सेपरेट ठेवायचा. मुलांजवळ शिल्लकचा एक पेन एक्स्ट्राचा नेहमी ठेवायचा, एकाच पेनावर कधी भागवायचं नाही, एकाच पेन्सिल त्यांना कधी द्यायची नाही. सोबत एकाला एक जोडीला जोडीदार लावून त्याला सोबत द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. तुमच्या घरामध्ये काय करायचं, आपण आपलं जे पीठ पीठ असतं ते पीठ तुम्हाला कधीच संपूर्ण असं चक म्हणजे डब्बा पूर्ण चक खडखड कधीच होऊ द्यायचा नाही. ग पीठ थोडं असेल, एखादं पातेलं भरून असेल तेव्हाच तुम्हाला आपलं दळण दळून आणायचं आहे. दळण केव्हा दळून आणायचं त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. शनिवारी शक्यतो दळून आणायचं, शनिवार सोमवार त्या दिवशीच तुम्हाला दळून आणायचं आहे. दळणा दळण आणताना तुम्हाला दोन चार जे काळे हरभरे असतात ते काळे हरभरे टाकायचे आणि दोन तीन तुळशीची पानं त्यामध्ये घालायचे आहे. शक्यतो शनिवारीच दळून तुम्हाला आणायचं आहे. याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम बरकत राहते. माता लक्ष्मी अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये वास करते. त्यासाठी तुम्हाला शनिवारी दळून आणायचं आहे. पीठ कधीही आपलं खळखळ होऊ द्यायचं नाही, संपू द्यायचं नाही, कधीच नाही. थोडं तरी किमान एवढं तरी पीठ आपल्या घरामध्ये शिल्लक आपण दळण आणेपर्यंत राहिलं पाहिजे किंवा एक दोन वेळाचं तरी राहिलं पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला आणायचं आहे. सोबत साखर कधी संप घरातील ह्या ज्या आपल्या किचनमधल्या वस्तू असतात, ह्या ज्या टिप्स आहेत ह्या खूप छोट्या आहेत पण ह्या खूप महागात पडतात, म्हणून मी तुमच्यासोबत त्या सांगत आहे. त्या आपल्याला कधीच म्हणजे असं खडखड कधीच होऊ द्यायचं नाही. आपल्या किचनमधली आपल्याला कधीही मीठ संपू द्यायची नाही, साखर संपू द्यायची नाही आणि हळद संपू द्यायची नाही. अशा प्रकारे तुम्हाला आपल्या किचनमध्ये काळजी घ्यायची आहे. ज्या आपल्या वस्तू आहे किचनमधल्या त्या पूर्ण संपायच्या आतच आपलं दोन दिवसाचं बाकी असेल, तुम्ही जास्त आणू नका. आता जे सगळे सारखे नसतात, मीही सांगेन, मी एक तुमच्यासारखी सामान्य आहे, पण आपल्याला म्हणजे कोणी जर शंभर रुपयाचं घेत असेल तर आपण वीस रुपयाचं तर घेऊ शकतो ना. ते पूर्ण संपल्यावर तर आपल्याला आणावंच लागतं. त्यापेक्षा थोडं शंभरचं आणायचं तर वीसचंच आणायचं, पण ते संपायच्या आतमध्ये आपल्याला आणून ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला घरामध्ये काळजी घ्यायची किचनमध्ये आणि आपल्या घरामध्ये आपल्याला, आणि सोबत देवभक्तीही करा. तुम्हाला खरोखर पुरवठा येतो की नाही, पैसा पुरतो की नाही, तुम्हाला तुमची प्रगती होते की नाही याकडे तुम्ही लक्ष ठेवा. आ तुम्ही ह्या ज्या छोट्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करत राहा, सोबत देवभक्ती करत राहा आणि कष्ट कर्म चांगली करत राहा. तुम्हाला जर तुमच्यामध्ये जर नाही प्रगती झाली तर काय सांगणार याच्या पुढे, मग मी तर सांगेल की खरोखर शंभर टक्के तुम्हाला प्रगती होणार म्हणजे होणार.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.